आज आपण इथे धरणे आंदोलन करत आहे, काय विषय आहे? आपण बघितलं आहे की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्व जनतेला जो आदर, महिलांना मान सन्मान, त्या इतिहास आपण जर बघितला तर दिला आहे. आणि त्याच महाराष्ट्रामध्ये हा जो उबाठा गटातील संजय राऊत आहे, ते आमच्या शिवसेनेच्या ज्या नेत्या आहे नीलमताई गोऱ्हे यांच्यावर जे अपशब्द आणि बेताल वक्तव्य करत आहे, त्याचा आम्ही निषेध करण्याकरता शिवसेना महिला आघाडीतर्फे इथे या नागपूरमध्ये जे आंदोलन छेडलेलं आहे. आणि आमची हीच मागणी आहे की आपण जेव्हा दुसऱ्याकडे बोट दाखवता तेव्हा चार बोट आपल्याकडे असते. आणि आपण एक क्लिप सुद्धा पाहिली आहे की एका क्लिपमध्ये जे महिलांचा शारीरिक मानसिक छळ झालेला आहे, त्याच्यामध्ये संजय राऊतनी काय भाषा वापरलेली आहे. संजय राऊत म्हणजे गटार गंगा आहे. रोज सकाळी उठला का यांचा भोंगा सुरू होतो आणि हा संजय राऊत आमच्या नीलमताईवर अपशब्द वापरतो, त्यांना कुठला अधिकार दिला आहे? आणि नीलमताईंनी हे जे म्हटलं आहे की यांना मर्सिडीज दिलं जातात, तेव्हा त्यांना अनुभवाचे बोल आहे दिले असतील तेव्हाच हे शब्द वापरण्यात घेण्यात आले आहे. आणि याच्या आधी पण आपले नारायण राणे आहे, आपले राजसाहेब ठाकरे यांनी सुद्धा आरोप केलेले आहे. राजसाहेबांनी तर म्हटलंय की यांना टँकर म्हणजे खोके नसून यांना मोठे मोठे हे पाहिजे आहे, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, टँकर भरून यांना पैसे पाहिजे. या खोक्यामध्ये समाधान मानणारे नाही आहे. आणि राणे साहेबांनी म्हटलं आहे की ही कुठली विहीर आहे, या विहिरीत आम्ही पाणी भरताच भरतो तरी पण ही विहीर काही बुजत नाही. म्हणजे हे जे शिवसेनेतील स्थानिक जे शिवसैनिक आहे, जुने शिवसैनिक, त्यांनी हे भोगलेलं आहे म्हणून ते म्हणत आहे. त्यावेळेस कोणी उद्रेक केला नाही, पण आमच्या नीलमताई काय बोलल्या तर यांच्या बुडाला आग लागली. अरे तुम्हाला मूळव्याध झालेला आहे. आम्ही आमची जी शिवसेना आहे, बाळासाहेबांची शिवसेना, हे आम्ही विकासाचं काम या महाराष्ट्रात घेऊन चाललेलो आहे आणि हेच यांना खपत नाही. त्याच्यामुळे हे काही ना काही आमच्या नेत्यांवर बिनबुडाचे आरोप लावून त्यांना बदनाम करत आहे आणि बेताल वक्तव्य करत आहे. संजय राऊत, आपण लक्षात ठेवा की ही शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना आहे, धर्मवीर दिघे साहेबांची शिवसेना आहे. आम्ही अशा कुठल्याही महिलेवर जर अन्याय झाला तर ते आम्ही खपून घेणार नाही. तुम्हाला आम्ही जोडे मारू, लक्षात ठेवा. तुमचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही. आणि तो तुमचं तोंड तर मला असं वाटतं का शिवायला पाहिजे, त्याच्यानंतरच तुमचं तोंड.